बेसिकली ना रविवार आहे ना, रविवारची गर्दी असते त्याची. आणि आज म्हणलं वाढदिवस म्हणलं आपण संभाजी महाराजांच्या आहे ना पाया पडून येऊ. मला वाटतं बत्तीसावं चालू आला असेल ना रे, एकोणीसशे चौऱ्याण्णव म्हणल्यावर.
बत्तीस.
हो, इथं संगमेश्वर मंदिर आहे, हे पण शिवकालीन आहे असं इथं मेन्शन केलेलं आहे ना रे. ते मागल्या वेळेस वाचलं होतं ना आपण मेन्शन यांची. हे कवी कलशांना कधी मारणं झालेलं, मग संभाजी महाराजांना पण त्याच दिवशी मारत ना.
त्याच दिवशी मग.
आयुष्यपत याच ठिकाणी संभाजी महाराजांना मारलं दोघांना, कवी कलशान संभाजी महाराजांना. तिसरी चौथी वारी यायची, पण चांगलं डेव्हलप केलं बरं का. आता रिनोव्हेशनचं काम चालू वाटतं काहीतरी इथं. बरेच लोक आले रे. झाले चांगलं बऱ्यापैकी. तसं आपलं पण झालेलं आहे बरं का देऊ गावातलं. यांचं मला आता फरक पड दिसतोय, कारण की लास्ट टाइम आम्ही आलतो ना एवढं नव्हतं. हे ना संगमेश्वर मंदिर आहे, ह्याच्यात जस्ट शेजारून खालून त्रिवेणी संगम आहे. इंद्रायणी, भीमा, भामा ह्या तीन नद्यांचा संगम होतो इथं खाली. मागल्या वर्षी गेलतो मी रायगडावर, माझा वाढदिवस होता तेव्हा एकतीसावा होता, नाही तिसावा असत ना रे, नाही एकतीसावा.
एकतीसावा.
आता बत्तीसावं वर्ष चालू आलं मला आजपासून, बत्तीस वर्षाचा गोडा आला रे मी. इथं आलं ना असं आत्मिक समाधान भेटतं. मग दर्शन तर नाही भेटलं, मागे वेळेस पण होतं भेटलं, गर्दी जास्त होती, परंतु बसण्यात ते अनुभवण्यातलं फरक आहे, लय भारी वाटतं, एकदम शांत वातावरण आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास आहे ना एक साडेनऊ वाजलेत आणि आज बरोबर आहे ना एकोणीस जानेवारी वाढदिवस आहे. जवळपास मला वाटतं बत्तीसावं चालू आला असेल ना रे, एकोणीसशे चौऱ्याण्णव म्हणल्यावर.
बत्तीस.
रनिंग मेट ऑन काय आता मी.
हम्म.
<laughs> आज काय करावं तर कळलं म्हणून सकाळ सकाळी ना संतोष शेटला फोन लावून आता चाललोय तुळापूरला. आता आम्ही मरकळमध्ये आहे. इथून काय साधारण एक सात आठ किलोमीटर राहिला असेल फक्त आता जवळ. मागल्या वर्षी गेलतो मी रायगडावरती, मला अजून आठवतोय राव, रायगडावर मी एकटाच होतो आपण.
इथलं आहे ना तुळापूर गाव इकडं आहे आणि इकडं छत्रपती संभाजी महाराजांची ना समाधी तुळापूर गावात. इथं पार्किंगला लावायला गाडी, इथं आपण गाडी पार्क केली. आणि आज पण गर्दी हा. आज बेसिकली ना रविवार आहे ना, रविवारची गर्दी असते त्याची. आणि आज म्हणलं वाढदिवस म्हणलं आपण संभाजी महाराजांच्या आहे ना पाया पडून येऊ. तसं आपण आळंदी पण जाणार आहे. आता मागून गेलो ना आपलं आळंदी पण लागते, आळंदीला पण जाऊ दर्शन घेऊ. आणि आज आज सगळे दे दर्शनच करतो वाढदिवसानिमित्त सगळ्यांचं. गर्दी आहे बरं का, चांगलं केलं यांनी हा डेव्हलप. पर्यंत ना माझी तर तिसरी चौथी वारी यायची, पण चांगलं डेव्हलप केलं बरं का. आता रिनोव्हेशनचं काम चालू वाटतं काहीतरी इथं. बरेच लोक आलेत रे. हो तिकडं समोर समाधी ना, आणि तिकडे पुतळा आहे यांचा, इथे एक पुतळा आहे. संस्था आहे त्यांची हा, वारकरी संस्था आहे यांची. चले शांत त्या साईडला जाऊ. इथं दर्शन घेतला मी, आता पुढे जाऊ. इथं मंदिर आहे, सिद्धेश्वर संगमेश्वर मंदिर इथे पुढे एक. इथे कवी कलशांची एक समाधी आहे हो या साईडला.
महादेवाला देवाला काय
नको नको नको. घे ना त्या एक सुट्टे पैसे आहेत तुझ्याकडं?
बाई तेवढंच होते माझ्याकडे.
नाही ऑनलाईन नाही मावशी.
आहे वन नारळ न्यायचा घे नारळ तुका.
हा हा घे ना ते, घे सगळं घे, आलं पाहिजे तो.
दोघांना दोन पाने दिली, जाऊ दे.
हं, चला. हो इथं संगमेश्वर मंदिर आहे, हे पण शिवकालीन आहे असं इथं मेन्शन केलेलं आहे ना रे. ते मागल्या वेळेस वाचलं होतं ना आपण.
आम्ही चालले गेलो आणि ओंकार आपण.
हे मंदिर जवळपास शिवकालीन मा शिवाजी महाराजांच्या काळातलं आहे. यात आतलं पूर्ण दगडात आहे राव हे. मस्त बांधलंय. या संतोष शेठ चला.
सकाळच्या बारे आम्ही लवकर आलो ना, त्याच्यामुळं दर्शन होतंय.
मग काय.
तरी पण एवढं सकाळी पाशी सकाळी ना पण लोक आहे अजून. जशी आता टाईम वाढत ना अशी गर्दी पण वाढत. शनिवार रविवार आहे ना रेकमेंडेड आहे ना तुम्हाला, जर नीट दर्शन करत असेल तिथे येऊ नका. अदर वर्किंग डेमध्ये आले ना प्रॉपर तुम्हाला बघता पण सगळं. आता आम्हाला सगळं माहिती म्हणून एवढं काही नाही, मी खास दर्शन करायसाठी आलेलो आहे फक्त. इकडं खाली एक आपला इंद्रायणी भीमा भामा यांचा आहे ना त्रिवेणी संगम आहे खाली इकडं राईट साईड लेफ्ट साईडला. हे आहे ना संगमेश्वर मंदिर आहे, ह्याच्या जस्ट शेजारून खालून त्रिवेणी संगम आहे. इंद्रायणी भीमा भामा ह्या तीन नद्यांचा संगम होतो इथं खाली, बरोबर ना? संगम पॉईंट आहे हा तसा भेटलं तर. ते युट्यूबवर नाही का एक पोरगं ते इंस्टाग्रामवर ते चालतं किंवा आलं त्यांनी दाखवलं होतं ना हा संगम, ती याच गावचं वाटतं.
हा मग.
मागल्या वेळेस पण आलो होतो रे इथं मी, मे महिन्यात आलो वाटतं, मे महिन्यात आलो इथं, बरोबर ना? इंद्रायणी भामा भीमा बघ की पवित्र त्रिवेणी संगम, स्मशानभूमी का रे? इकडून म्हणजे ती इंद्रायणी आणि इकडून भीमा मामा आहे का?
हम्म. हम्म.
तिकडं मंदिर आहे का त्या साईडला
हम्म.
है ना?
शिवकालीन गणेश मंदिर.
सगळं घाटात आहे रा. लय मोठी काय समाधी नाही, म्हणजे समाधी स्थळ नाही एवढं. हा परिसर थोडासा तसं बघितलं तर, पण आता याचं डेव्हलपमेंट पण होत आहे वाटतं. हे संगमेश्वर मंदिर, त्रिवेणी संगम आणि इथं छत्रपती संभाजी महाराजांचं आहे ना या साईडला पुतळा एक, तो दाखवतो तुम्हाला हा पुतळा एक. पण चांगलं आहे, वेल मेंटेन आहे. मागल्या वर्षी गेलतो मी रायगडावर, माझा वाढदिवस होता तेव्हा एकतीसावा होता, नाही तिसावा असत ना रे, नाही एकतीसावा.
नाही, एकतीसावा.
आता बत्तीसावं वर्ष चालू आलं मला, आजपासून बत्तीस वर्षाचा गोडा आला रे मी. म्हणून नवीन सुरुवात वाट बत्तीस वर्षाची महाराजांच्या पायां पडून करून. प्रणयला गेलता पण मग प्रणय गेला नेमका हिंजवडीला आणि रितेश गोट्यावर आहे, मग संतोष शेटन मी चालू आहे.
पण मेन्शन यांची ते कवी कलशांना कधी मारणं झालेलं, मग संभाजी महाराजांना पण त्या दिवशी मारत ना.
त्याच दिवशी मग.
आयुष्यपत याच ठिकाणी संभाजी महाराजांना मारलं दोघांना, कवी कलशान संभाजी महाराजांना.
हम्म. हा मग.
आणि ते कुठं शिवलं, त्यांचं बॉडी शिवली आणि कुठं नेली ती वडगावात.
वडू वडू गावात म्हणजे तिथं गेलेलं.
अंत्यसंस्कार ते गेलेला आहे का? आई साहब, याच ठिकाणी झालं सगळं.
मग
एवढं सहन होईन का? हा या अख्खं आपलं पुढं गाव वडू कुठं आलंय?
इथं वडू बुद्रुक.
मग आता साधारण दहा वाजले आम्हाला. आता इथून जायचं आपल्याला आळंदीत. आळंदीत आहे ना ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घेऊ. इथलं घेतलं दर्शन आम्ही. तसे मागे यायचे बरेच पाच सहा वेळा यायची ब टाय बारी इथं, पण ना आज दिवस चांगला आहे त्यामुळं म्हणलं पाय पडून घेऊ आणि इथं आळंदीत पण दर्शन घेऊ. इथून डायरेक्ट मुख्य गाभाऱ्यातून पाय पडायचं ना. इथून इथून दिसतंय का?
बघू ना.
आज जायचं असेल तर फिरून जायचं का?
हा मग लय फिरावं डायरेक्ट लाईन.
मागच्या वेळेस पण आलता लाईन थांबलो होतो माहिती का, मग बाहेर थांबलो आम्ही डायरेक्ट. इथून दिसत पण नाही रे.
कसं काय दिसणार आहे?
चल बाहेर जाऊ. हे मंदिर आपल्यापेक्षा बारीक आहे. हा आपलं तरी मोठं आहे महाराजांचं. आईला आज पण गर्दी आहे रे इकडं.
रविवार म्हटल्यावर गर्दी. तुम्हाला इथं हॉलिडेज डायरेक्ट.
हॉलिडे झाला डायरेक्ट. आपल्याला बॅट दर्शन भेटणं अवघड आहे. हा ना, मग बाहेर थांबा फक्त त्या साईडला, मग त्या साईडला. आयुष्यपत लाईन बघ संतोष.
रविवार आहे.
हाय त्याला तर लय वेळ लागेल रे.
कुठून आहे बघ ते.
अय फिरू नये का असं?
मग आपण गेलं तसं.
<laughs> मग तर पॉसिबल ना रे, आपल्या दिवस काढा का नाही तर.
मग
हो,
दर्शना
आपल्यापेक्षा जास्त लोक इकडे येतात तसं भेटले आहे ना रे.
हा हा मग इकडे तर तरी आपल्या इथं आता जास्त यायला लागल्यात शनिवार रविवार
शनिवार रविवार मग ते झालं ना, हॉलिडे झाला ना डायरेक्ट.
हॉलिडे.
पण चांगलं रिनोव्हेशन केलेलं आहे यांनी, रिनोव्हेशन चांगलं केलं रे, डेव्हलप झाले चांगलं बऱ्यापैकी.
हम्म जेवढा आहे
तसं आपलं पण झालेलं आहे बरं का देऊ गावातलं. यांचं मला आता फरक पडत दिसतोय, कारण की लास्ट टाइम आम्ही आलतो ना एवढं नव्हतं, आज चांगलं वाटतंय मला फरक. हे कंस्ट्रक्शन चालू होतं लास्ट टाइम, आता पूर्ण आलंय. संतोष शेठ आपण इथं बसा कुठं तरी निवांत बसू, कुठं जाते बसूया. बसा संतोष शेठ. हे तो सगळं दिसतंय का नाही बघ, वारकरी लोक नाही म्हणा इकडे संस्था जास्त आहे आपल्यापेक्षा.
संस्था लई आहे.
आत्ता मी जवळपास इथं आहे ना, मागल्या वर्षी आलतो फेब्रुवारी महिन्यात. आता ज- अकरा एक महिन्यानंतर आद्या अकरा एक महिने झालेच ना, अकरा एक महिने अकरा एक महिन्यानंतर आलोय. इथं आलोय ना असं आत्मिक समाधान भेटतं. मग दर्शन तर नाही भेटलं, मागल्या वेळेस पण नव्हतं भेटलं, गर्दी जास्त होती, परंतु बसण्यात ते अनुभवण्यातलं फरक आहे, लय भारी वाटतं, एकदम शांत वातावरण आहे. दर्शन करून झालं आणि चाललो आम्ही घरी. गाडी पार्किंगला लावली इकडं पुढं या साईडला, राईट साईडला पार्किंग लावलेली गाडी आम्ही. रोडला नाही लावतायत, रोडला आहे ना फाईन मारतात पाचशे रुपये. इथं एक धारीवाल म्हणून एक ट्रस्ट आहे, ते आत पार्किंगला लावलीत.